ते सगळ्यांना नाही ओपन करायचे. हां, हा क्लिन्झिंग केलं शुद्ध.
आज आज आपण पिरॅमिड मेडिटेशन केलं, ध्यान केलं, त्याप्रमाणे क्लिन्झिंग झाले सर्व चक्रांचे. आणि मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हिलिंगचा प्रयत्न केला. गुडघ्यांवरती हात ठेवले, जिथे जिथे दुखणं आहे तिथे हात ठेवले, प्रत्येक चक्राच्या जागेवरती, मग ते मुलाधार असेल, स्वाधिष्ठान आणि मणिपूर या जागेवरती हात ठेवले. तर काही थोड्या वेळानंतर तिथे व्हायब्रेशन्स जाणवले, गुडघ्यांच्या मागे थरथर थरथर जाणवली. आणि जसे श्वासाचं बोलतोय आम्ही की श्वास नाभीपर्यंत पोचला आणि मणिपूर चक्रावरती जेव्हा हात ठेवला तेव्हा तिथे हार्टबीट्स जाणवले, जोराजोरात असे दणके आतून ठप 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 असे जाणवले एक काही काही सेकंड. आणि जसे आम्ही अनाहतकडे वरती सरकलो तिथलं ठोके थांबून वरती फिलिंग्स यायला लागले आणि असे छाती भरून व्हायब्रेशन्स, जसं फोन व्हायब्रेट करतो तसं व्हायब्रेट होत होतं. आणि मेन म्हणजे माझा उजवा हात जोरात झटका लागला, उजव्या असा हां, आणि उजव्या डोळ्याला आणि आयब्रोजला असं वरती गेलं सटकन.
कसा झडकायला लागला? असा ना?
असे दोन चार ठिकाणी झटके लागले, मानेला असे झटके लागले. सो एक थोडे थोडे हां
चार्ज निर्माण होतो ना, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रिक फील्ड तयार हो, वापर होतच ना त्याच्या, इलेक्ट्रिक फील्ड, मॅग्नेटिक फील्ड ते तयार होतं, वाढतं आपलं.
बरोबर बरोबर पूर्ण अफर्मेशन्स
आपण ज्या केल्या ना क्रिया, त्या फील्ड वाढवण्याच्या केल्या, म्हणजे सायंटिफिक आहेत त्या. इलेक्ट्रिसिटी, मॅग्नेटिक फील्ड वाढवले आहे आपण.
मानेला झटके बसले, पूर्ण अफर्मेशन्स ऐकत होतो, झोपलो अजिबात नाही, तरी सुद्धा मानेला झटके बसले असे. आम्ही जागृत होतो ध्यानमध्ये सुद्धा.
हृदय ध्यानात काय झालं?
हृदय ध्यानामध्ये छाती अगदी इमोशन्सनी भरली होती अनाहत चक्रामध्ये, असं एवढा भाग असा गच्च झाला होता. आणि नंतर फोन व्हायब्रेट होतो तसं सगळीकडे थरथर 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 अशी जाणवली. आणि मग नंतर पीसफुल जाणवलं, खूप शांती, शेवटी शेवटी अगदी शांत.
आणि ते गझल लावली होती तेव्हा काय फिलिंग झाले?
तेव्हा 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 तर अगदी असं शांत पीसफुल, एक पीस माइंड झालं होतं. जितकं काही थरथर झटके सगळं शांत होऊन.
गझलचा अर्थ कळला का?
नाही
गझलच्या अर्थावर लक्ष ठेवलं का कोणी?
नाही नाही, आम्ही तर ध्यानमध्ये होतो.
नाही नाही.
मग आता गझलचा अर्थ तिथे जाणून घ्यायला हवा होता.
पीस होतं का ते?
हा, गझलचा अर्थ होता मी नुसतं फि ढूंढत चाललोय रे, इकडं ढूंढतोय, तिकडं ढूंढतोय, तिकडं ढूंढतोय, अरे मी माझ्यातच आहे.
हा, माझ्यातच आहे.
मी नाही मंत्रात, मी नाही जपामध्ये, मी नाही देवळामध्ये, मी नाही उपासात, मी नाही तपासात, मी तर माझ्यातच रे.
हा, माझ्यातच आहे.
माको कहा ढूंढो रे, मला कुठं ढूंढतोस रे तू? हे महत्वाचं होतं.
हं.
गझल ऐकून ध्यान अर्थासहित करा, म्हणजे इथं जे आहे ना हे जागृत होईल, अजून आपला ईश्वरत्व जागृत होईल.
हं. जागृत
सगळा ईश्वर हा इथे आहे, तिथे कुठंच नाहीये ना, मूर्तीत आहे ना कुठंच आहे. मग याला जागृत करा, असं ती गझल होती. मला वाटलंच, कारण त्या अर्थावरही फोकस करून आता ध्यान करा.
फोकस.
मी टाकेल ग्रुपवर.
तर अशा रीतीने खूप छान ध्यान झालं आज आमचं. आणि मॅडमला आणि सुदर्शन पिरामिड विहंगम सर्वांना आमचे खूप खूप धन्यवाद.
चला, धन्यवाद.